Hello everyone, welcome to our YouTube channel Shubhangi classes. बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, लसावी म्हणजे काय आणि त्याच्या आपण लसावी काढण्याच्या दोन पद्धती बघितल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, मसावी म्हणजे काय हे बघणार आहे आणि मसावीसाठी सुद्धा दोनच मेथड आहे, ठीक आहे. तर बघा, जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या, कारण की लसावीमध्ये मी खूप सारे असे इम्पॉर्टंट पॉईंट सांगितलेले आहे की ज्या जे पॉईंट इथे सुद्धा तुम्हाला कामात येणार आहे, ठीक आहे. तर स्टार्ट करूया मसावीला. आता बघा, इथे चार क्वेश्चन आहेत. या चार क्वेश्चनचे आपल्याला काय काढायचं आहे, मसावी म्हणजे काय. आता बघा, पहिला क्वेश्चन काय आहे, पंधरा आणि पंच्याहत्तर. लसावी काढताना आपण काय करत होतो की अशी एक संख्या शोधत होतो, सपोज एक्स मी कन्सिडर करते, अशी लहानात लहान एक संख्या कन्सिडर करत होतो की ज्याला हे जे आपले तीन नंबर होते आठ, बारा, पंधरा किंवा दुसरे कोणतेही तुम्हाला सांगितलेले असतील नंबर, ते सर्व नंबर याला डिवाइड करतील, ठीक आहे. म्हणजे हा एक लहानात लहान नंबर आहे की हे सर्व नंबर याला डिवाइड करतील. आता बघा, मसावीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की असा मोठ्यात मोठा नंबर शोधायचा आहे की जो याला डिवाइड करेल, ठीक आहे, या दोन्ही संख्येला डिवाइड करेल. आता बघा, मसा मसावी काढण्यासाठी बघा दोन पद्धती आहेत, जशा लसावी काढत होतो तशाच. मग आता फर्स्ट मेथडने जाऊ. बघा, पहिली पद्धत काय होती की पंधरा, इथे जर पंधरा आहे आणि इथे काय आहे पंच्याहत्तर. तर पहिल्या मेथडमध्ये आपण काय करत होतो, मूळ संख्या मूळ संख्या घेऊन याला मूळ संख्येमध्ये डिवाइड करत होतो, म्हणजे काय फॅक्टरायझेशन, म्हणजे याचे फॅक्टर पाडत होतो. मग पंधराला आपण मूळ संख्येमध्ये कसं लिहित होतो, पाच गुणिला तीन, ठीक आहे, पाच त्रिक पंधरा. आता पाच पण मूळ संख्या आहे, तीन पण मूळ संख्या आहे. आता या पंच्याहत्तरवर पंच्याहत्तरवर बघा, पंच्याहत्तरला मी असं लिहू शकते पंचवीस गुणिला तीन, ठीक आहे. आता बघा, या पंचवीसला परत मी कसं लिहू शकते, पाच गुणिला पाच गुणिला तीन, ठीक आहे. आता लसावी काढताना पहिल्या पद्धतीमध्ये आपण कॉमन नंबर तर घेतच होतो आणि कॉमन नंबर सोबत जे राहिलेले नंबर आहेत ते सुद्धा याला मल्टिप्लिकेशनमध्ये घेत होतो. आता बघा, आता इथे असं करायचं नाही, इथे फक्त जे कॉमन नंबर आहेत म्हणजे इथे पाच आहे, इथे पाच आहे, ठीक आहे, तेच नंबर इथे लिहायचे. आता पाच कॉमन आहे दोघांमध्ये म्हणून मी पाच लिहिला. आता इथे सुद्धा तीन आहे, इथे सुद्धा तीन आहे, मग गुणेला काय येणार तीन.
आता यांचा गुणाकार करा. आता बघा राहिलेले नंबर इथे घ्यायचे नाही. बघा मी परत परत का सांगत आहे, कारण की लसावीमध्ये आपण जे राहिलेले नंबर होतो घेत होतो इथे मल्टिप्लिकेशनमध्ये, आता इथे घ्यायचे नाही, इथे फक्त कॉमन नंबर घ्यायचे. आता पाच गुणिले तीन म्हणजे पंधरा. ठीक आहे. आता क्रॉस चेक कसं करणार बघा, क्रॉस चेक करण्यासाठी काय करायचं, जर तुम्हाला याच्यावरती डाऊट आहे तर एकदा आपण क्रॉस चेक करू. बघा पंधरा लिहा आणि पंच्याहत्तर. आता बघा पंधराला कोण कोण डिवाइड करू शकते, पंधराला एक डिवाइड करते, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर पाच आणि पंधरा. ठीक आहे, एवढे नंबर जे आहे पंधराला काय करतात, भाग देतात. आता पंच्याहत्तरला बघा, पंच्याहत्तरला एकने भाग जातो, तीनने भाग जातो, पाचने भाग जातो, पंधराने भाग जातो आणि पंचवीसने सुद्धा भाग जातो. आता काय करणार आपण की जे कॉमन नंबर आहे ते वेगळे काढणार. इथे तीन, त्याच्यानंतर पाच आणि पंधरा हे कॉमन आहे, मग ह्या इकडे तीन, पाच आणि पंधरा. आता आपल्याला अशी मोठ्यात मोठी संख्या पाहिजेत की जे या दोघांना सुद्धा डिवाइड करेल. आता तीन मोठा आहे का? नाही. पाच मोठा आहे का? नाही. पंधरा सर्वात मोठा आहे आणि पंधरा पंधराला सुद्धा डिवाइड करतो आणि पंच्याहत्तरला सुद्धा डिवाइड करतो, म्हणून उत्तर काय येईल, पंधरा. आता बघा नेक्स्ट मेथड कशी अप्लाय करायची, इथे मी लिहिणार पंधरा आणि इथे पंच्याहत्तर. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, बघायचं आहे की मूळ संख्येने या दोघांना भाग जातो का, तर पाचने भाग जातो सर्वात आधी, म्हणून मी काय करणार, पाचने याला भाग देणार, म्हणजे पाच त्रिक पंधरा, त्याच्यानंतर पंचवीस पाच पंच्याहत्तर. ठीक आहे. आता बघा सॉरी इथे काय येणार बघा, इथे येणार पाच एक पाच आणि हे येणार पंधरा. ठीक आहे, पंधरा पाची पंच्याहत्तर. ठीक आहे. आता बघा परत या दोघांना कशाला कशाने भाग जातो, याला तीनने जातो, याला तीनने जातो, म्हणजे तीनने भाग द्या, तीन एक तीन आणि तीन पाची पंधरा. आता बघा लसावीमध्ये आपण काय करत होतो, हे सुद्धा नंबर घेत होतो आणि हे सुद्धा नंबर घेत होतो मल्टिप्लिकेशनमध्ये, पण आता मसावी काढताना हे नंबर घ्यायचे नाही, फक्त जे साईडला नंबर दिसत आहे तेच नंबर मल्टिप्लिकेशनमध्ये घ्यायचे. मग गुणाकार करा या दोन नंबरचा, काय येणार, पाच गुणिला तीन किती येणार, पंधरा. आता बघा इथे सुद्धा सेम आलं, इथे सुद्धा सेम आलं, म्हणजे उत्तर काय आपलं, याचा मसावी किती येणार बघा, मसावी बरोबर पंधरा. ठीक आहे, समजलं? पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण पहिल्या मेथडने केलं, का कसं केलं? सर्वात आधी आपण मूळ संख्येमध्ये त्याला डिवाइड केलं. मग मूळ संख्येमध्ये जे कॉमन नंबर होते तेवढेच आपण इथे घेतले, बाकीचे नंबर सोडून द्यायचे. मग आता जे कॉमन नंबर होते त्यांचा काय केला आपण गुणाकार आणि जे उत्तर आलं त्या तो काय आपला मसावी. नंतर दुसऱ्या मेथडला आपण कसं यूज केलं बघा, पंधरा आणि पंच्याहत्तरला मूळ संख्येने डिवाइड करायचं. ठीक आहे, आणि जे राहिलेले नंबर आहेत ह्या साईडचे त्या नंबरला त्या नंबरचा काय करायचा गुणाकार, पाच गुणिला तीन किती आलं पंधरा. अजून एक मेथड आहे, ती डिव्हिजन मेथड आहे, पण ती खूप लेंदी आहे म्हणून मी इथे तुम्हाला सांगितली नाही. तुम्हाला ही दोनच मेथडने काय करायचं आहे, मसावी काढायचा आहे. ठीक आहे, आता काय करणार आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेणार. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल नंबर टू. आता हे जे बाकीचे तीन एक्झाम्पल आहे मी काय करणार, या एक्झाम्पलला फक्त फर्स्ट मेथडने सॉल्व्ह करून दाखवेल. बाकीचे जे म्हणजे या तीन एक्झाम्पलला तुम्हाला सेकंड मेथडने घरी करून बघायचं आहे. ठीक आहे, आता बघा पहिल्या मेथडने जर आपण गेलो तर याला कसं लिहू शकतो, सव्वीस, त्याच्यानंतर पन्नास आणि शेहेचाळीस. ठीक आहे, आता सव्वीसला मी कसं लिहिणार, तेरा गुणिला दोन, त्याच्यानंतर पन्नासला कसं लिहिणार, पंचवीस गुणिला दोन आणि शेहेचाळीसला कसं लिहिणार मी बघा, तेवीस गुणिला दोन. ठीक आहे, यालाच पुढे कसं लिहू शकते बघा, याला तर लिहू नाही शकत कारण की ते तेरा जी आहे ती मूळ संख्या आहे. पंचवीसला मी असं लिहू शकते पाच गुणिला पाच आणि उरलेला दोन जसाचा तसाच. त्याच्यानंतर तेवीसला काहीच नाही करू शकत म्हणून तेवीस जसाचा तसा. आता काय बघायचं आहे आपल्याला की कॉमन नंबर कोणते आहेत, इथे दोन आहे, इथे दोन आहे आणि इथे सुद्धा दोन आहे. अजून कुठला कॉमन नंबर दिसत आहे का तिघांमध्ये? नाही. मग काय येणार दोन. आपला मसावी किती आला, मसावी बरोबर दोन. ठीक आहे, आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, साठ, अठ्याहत्तर आणि तीस. साठ, अठ्याहत्तर, तीस. साठला मी कसं लिहिणार, तीस गुणिला दोन. अठ्याहत्तरला कसं लिहिणार बघा, या अठ्याहत्तरला असं लिहू शकतो तीन एक तीन, सव्वीस गुणिला तीन. ठीक आहे, याला असं लिहू शकतो सव्वीस गुणिला तीन. त्याच्यानंतर याला कसं लिहिणार बघा, तीसला पंधरा गुणिला दोन. आता पुढे काय करायचं आहे बघा, या तीसला परत आपल्याला फॅक्टर पाडायचे आहेत याचे, म्हणजे हे काय येणार पंधरा गुणिला दोन आणि उरलेला दोन जसाचा तसा. परत या सव्वीसला फॅक्टरमध्ये डिवाइड करायचा आहे, म्हणजे हे काय येणार तेरा गुणिला दोन आणि उरलेला तीन जसाचा तसा. परत काय करणार आपण, या पंधराला असं लिहू शकतो पाच गुणिला तीन गुणिला दोन आणि या पंधराला सुद्धा कसं लिहू शकतो आपण पाच गुणिला तीन आणि हे उरलेले दोन दोन जसेचे तसेच. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय कॉमन दिसत आहे बघा, इथे तीन आहे, इथे सुद्धा तीन आहे, इथे सुद्धा तीन आहे, मग तीन एकदाच लिहा. त्याच्यानंतर इथे दोन आहे, इथे सुद्धा दोन आहे, इथे सुद्धा दोन आहे, मग दोन लिहिणार. आता पाच आहे का, पाच इथे आहे, इथे आहे, पण इथे आहे का नाही, म्हणून आपण लिहिणार का त्याला, नाही लिहिणार. मग काय येणार तीन गुणिला दोन म्हणजे काय सहा. मग याचा मसावी किती झाला, मसावी बरोबर सहा. आता नेक्स्ट एक्झाम्पल घ्या, एक्झाम्पल नंबर फोर. किती येणार नऊ पंधरा एक्क्याऐंशी. आता बघा नऊला आपण कसं लिहू शकतो तीन गुणिला तीन, पंधराला कसं लिहू शकतो पाच गुणिला तीन, एक्क्याऐंशीला असं लिहू शकते मी नऊ गुणिला नऊ. आता याला परत फॅक्टरमध्ये डिवाइड करू शकतो का नाही, कारण की तीन काय मूळ संख्या, पाच सुद्धा आहे, पण नऊ आहे का नाही. मग याला मूळ संख्येमध्ये लिहा तीन गुणिला तीन आणि या नऊला सुद्धा तीन गुणिला तीन. आता कॉमन काय काय आहे बघा, इथे तीन आहे, इथे तीन आहे आणि इथे सुद्धा तीन आहे. बघा इथे तीन आहे आणि इथे सुद्धा तीन आहे, पण इथे आहे का, म्हणून आपण हे बाकीचे राहिलेले नंबर लिहिणार नाही, फक्त किती लिहिणार आपण तीन. ठीक आहे, समजलं. आता तुम्हाला मसावीमध्ये फक्त एवढं समजायचं आहे की आपल्याला असा मोठ्यात मोठा नंबर काढायचा आहे की जो या तिन्ही नंबरला काय करेल, डिवाइड करेल. लसावीमध्ये आपण काय करत होतो, हे तीन नंबर दुसऱ्या नंबरला डिवाइड करत होते, पण मसावीमध्ये तसं नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.